नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण सर्वजण नामजप करत असतो, पण नामजप करताना जे काही महत्त्वाचे नियम आहेत ते पाळले तरच आपण केलेल्या जपाचे पूर्ण फळ हे आपल्याला मिळते. पण आपण सर्वजण नामजप करतो, पण ते काही नियम असतात ते आपण पाळत नाहीत. कोणते ते नियम ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे जप करताना जर आपण जे ते नियम पाळले तरच आपण केलेल्या जपाचे हे पूर्ण फळ आपल्याला मिळत असते आणि जी आपली इच्छा आहे ते लवकर पूर्ण होत असते. चला तर मग जाणून घेऊया नाम जप करताना कोणते 5, 11, 21 नियम पाळले जातात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला जे नियम आहेत ते माहीत होतील. आपल्यापैकी बरेच जण जप करतात, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे फळ आपल्याला पूर्ण मिळते. म्हणजे जे आपण नामस्मरण करत असतो ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तर त्याचे फळ हे अतिशय चांगले आपल्याला मिळत असते असं म्हटलं जातं. काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्याही नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. आपण जे नामस्मरण करतो त्यामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कुठलीही शक्ती नामस्मरणाला, म्हणजे आपण जे नामस्मरण करतो त्याला हरू शकत नाही. म्हणून नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचं योग्य फळ हे अगदी पूर्णपणे मिळत असतं. म्हणून नामस्मरण करण्यासाठी किंवा जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत ते जे गरजेचे आहेत, त्यामुळे आपल्याला ते नामस्मरण पूर्ण मिळेल किंवा आपण जे नामस्मरण करणार आहोत त्या नामस्मरणाचे फळ हे पूर्ण मिळते. चला तर मग आपण ते नियम जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला नियम असा आहे की जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम काय करायचं, आपल्या डाव्या डोळ्याला आणि नंतर उजव्या डोळ्याला तिचा स्पर्श करायचा. आता डाव्या हाताने आपल्या माळेला स्पर्श करू नये. नंतर दुसरा जो नियम आहे तो नित्य जपाची माळ जी असते ती मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करत असताना मण्याचा आवाज करू नये. जपाची माळ ही नेहमी पवित्रच ठिकाणी ठेवावी. नंतर तिसरा नियम असा आहे की कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना किंवा स्नान केलेले नसताना चुकूनही जर जप माळेला स्पर्श करू नये. चौथा नियम, जप करण्याची पद्धत. आता आपण सर्वजण जप करतो, पण जप करण्याची पद्धत कशी हे आपल्याला कोणालाच माहीत नाही. तर शास्त्र काय सांगतं की गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या साहाय्याने जप करावा.
आता गोमुखीने केलेला जप कसा असतो तर उजव्या हाताने वस्त्र आवरण करून, म्हणजे आपल्या उजव्या हातावर एखादं वस्त्र ठेवायचं आणि गुप्त रूपाने जो जप केला जातो तो आपला जप जो असतो तो आपल्याला काय करतो तर अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळवून देत असतो. म्हणजे जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकूनच आपण जप करावा, जेणेकरून जो आपण जप करतो तो कोणालाही दिसणार नाही आणि त्यामुळे जो आपण केलेला जप आहे त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो. आता अंगठ्याच्या साहाय्याने जपमोक्ष प्राप्ती होते. म्हणजे आपण अंगठ्याच्या साहाय्याने जप करतो ना त्यामुळे काय होतं तर आपल्याला मोक्ष प्राप्ती होत असते. तर्जनीने जप केल्याने काय होतं तर शत्रुनाश होत असतो आणि मध्यमिकेने जर जप केला तर त्यामुळे काय होतं तर आपल्याला धनप्राप्ती होते. आता अनामिकेने जप तर शांती प्राप्ती होते आणि करंगुळीने जे जप करतात तो आपल्याला ते सुंदरता प्राप्त होते. अशा प्रकारे तुम्ही ही जप करू शकता. आता आपण जी जपाची सुरुवात असती ती कोणत्या मण्यापासून करावी तर जी आपण जपाची सुरुवात करतो ती मेरुमण्यापासून करावी. मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. अशा प्रकारे तुम्ही हा जप करू शकतात. जसं जपाची शास्त्रीय पद्धत, मधल्या बोटाच्या किंवा मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब ठेवून मणी शरीराच्या दिशेने ओढणे. या प्रक्रियेमुळे काय होतं तर विद्युत शक्तीची निर्मिती होत असते. असे केल्याने पुन्हा अंगुष्ठ मध्यमा किंवा योगास्तव सिद्धिप्रदासने मंत्र महार्णव अंगठा किंवा मध्यमीने जप केल्याने काय होतं तर सर्व सिद्धी प्राप्त होते असते. जप करताना जेव्हा आपण जप करतो ना तेव्हा आपल्या डोक्यावर पदर असावं किंवा एखादी ओढणी वगैरे काहीतरी घेतलेलं असावं. म्हणजे जप करताना काहीतरी आपल्या डोक्यावर झाकण असावे, त्यामुळे जप केलेल्याचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. अन्यथा जप केलेल्याचे पुण्य आपल्याला पुण्य केल्याचे पुण्य आपल्या ह्याच्यामध्ये जमा होत नाही. नंतर जप पूर्ण झाल्यानंतर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुठल्या कुणाच्याही दृष्टीस म्हणजे कोणालाही दिसेल किंवा कोणालाही पाहता येईल अशा ठिकाणी ठेवू नका. अशा ठिकाणी ठेवा की ती माळ कोणालाही दिसणार नाही. लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवली तरीही चालते. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. म्हणजे जे आपण जपमाळ वापरतो जप करण्यासाठी ही माळ आपण कोणालाही द्यायची नाही किंवा आपण कोणाची घ्यायचीही नाही. आता जपमाळ ही कशी असावी? जपमाळ ही रुद्राक्ष म्हणजे मनोरथ पूर्ण करणारी असावी. पोवळे विपुल संपत्ती प्राप्त पद स्फटिक प्राप्त करणारी असावी किंवा सौभाग्यप्रद प्राप्त करणारी असावी. प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात असावे. आता मणी फार बारीक अथवा मोठेही नसावेत. प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असाही असावा. बघा, सर्वसामान्य जपमाळेत 108 मणी असतात. मध्यभागी हा मोठा मणी म्हणजेच मेरुमणी असतो.
जपमाळेतील 108 मणी. विद्युतशास्त्रात काय सांगतं की 108 या अंकाचा खुलासा असा आहे की एकच स्थिरांकाकुल 23 उल्ल 3 आहेत. म्हणजे द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीने हे माप आहे. या मापाला फॅरडे असेही म्हणतात. म्हणजे शास्त्रात आणि आध्यात्मिक हे दोन्हीही कारण 108 मण्याला आहे. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी. जप करताना शक्यतो सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो. कारण ब्रह्मावेळी किंवा ब्रह्ममुहूर्तावेळी जो जप केला जातो किंवा केल्याने काय होतं तर त्यामुळे काय होतं तर एक तर एकदम पवित्र असं वातावरण असतं आणि शुद्ध असं वातावरण असते आणि आनंददायी वातावरण असतं. त्यामुळे आपलं मनसुद्धा एकदम शुद्ध असतं. त्यामुळे आपण शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरच जप करावा. तसेच पवित्र असते आणि दैविक शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. बघा, म्हणजे कोणत्या मुहूर्तावर जप करावा तर ब्रह्ममुहूर्तावर जप करावा. बघा, जपमाळा ह्या जप म्हणजे आपली जपमाळ असते ती सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी. कारण आपण आपली जी प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो त्याचे जप त्याचं फळ हे आपल्याला मिळण्यासाठी किंवा जपमाळेची देखील काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे. बघा, आठवा, जप करता गोमुखीचा उपयोग. म्हणजे जप करताना आपण गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जप हा आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणालाही किंवा जो बाहेरचा व्यक्ती येतो त्याला ती आपली जपमाळ दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून ती तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्येही ठेवू शकतात. कोणाच्याही नजरेत पडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही तुमची जपमाळ ही ठेवायची आहे. आता माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकता येतील असे असावेत. म्हणजे माळेतील मणी खेळते असावेत. म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. अशा प्रकारे जपमाळ ही असावी. आता माळ फुटकी तुटकी नसावी. म्हणजे आपण जी जपमाळ वापरणार आहोत ती चांगली असावी, म्हणजे ती तुटलेली फुटलेली नसावी. आता मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकावेत. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर त्या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते आणि आपोआपच आपल्या मधल्या बोटाने जी मणी सरकवले जातो तो आपोआप खाली सरकवला जातो. अशा प्रकारे तुम्ही जप करायचा आहे. आता माळेत 108च मणी असले तर ती संख्या 100 धरावी का? तर नाही, माळेत 108 मणी असले तरी ती संख्या ही 100च धरावी. मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा. मेरुमणी उल्लंघू नये. माळेचा तो 109वा मणी असतो.
जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कपड्याच्या पिशवीत ठेवावी. पिशवीत लहान लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणालाही दिसू नये अशीच ठेवली पाहिजे. त्या माळेमध्ये सामावलेली जी मंत्रशक्ती असते तसेच सामावून मंत्रशक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेत पडता कामा नये. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला ही जपमाळ ठेवायची आहे. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल आणि बाथरूममध्ये आंघोळ करत असाल किंवा तुम्ही इतर बाथरूममध्ये गेला असाल तर तुम्ही माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये किंवा तुम्ही कोणत्याही देवाचा जप करू नये. देवी लक्ष्मी किंवा आपण जे स्वामी समर्थांचाही जप करू नये. त्यामुळे काय होतं तर बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मीचे किंवा इतर कोणत्याही देवाचे नाव हे घेऊ नये. बघा, आपली जी जपमाळ असते ती लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील अशीही कुठेही ठेवू नका. काही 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 चूकही करू नका आणि जपमाळीचे पावित्र्य हे टिकवून ठेवलेच पाहिजेत. म्हणजे काय तर त्याच्यावर आपण केलेला जप हा फलद्रूप होतो. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळतं ते त्या मातीमध्ये जी सात्विकता असते ते टिकून राहिली पाहिजे. म्हणूनच जपमाळीला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, तर ती देवाच्या शेजारीच किंवा देवघरात तुम्हीही ठेवू शकतात किंवा देवाच्या देवपाटातही ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्ही ही जपमाळ ठेवू शकतात. किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली म्हणजे तुम्ही जे देवघराला ड्रॉवर असेल तिथेही तुम्ही ही जपमाळ ठेवू शकता. परंतु उगाच इकडे तिकडे भिंतीला कुठेही अडकावून ठेवू नका किंवा आपले कपडे अडकवायचं जे हँगर असतं त्यालाही तुम्ही अडकावून ठेवू नका. म्हणजे जपमाळ ठेवण्याची जागाही व्यवस्थित असावी. आता धर्मशास्त्रानुसार म्हणजे आपलं धर्म काय सांगतं तर जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते किंवा आपण जी जपमाळ जप करण्यासाठी माळ वापरतो ती माळ, त्या माळेमध्ये हे 108च मणी असतात. माळेमध्ये 108 मणी का असतात? यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक असे दोन्हीही कारणे आहेत. कारण माळ रुद्राक्ष, तुळक आणि स्फटिक किंवा मोत्याने बनवलेली असते. या माळामध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जर जप केला किंवा कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण 108 मण्याची माळ वापरतो आणि ती 108 मण्याची माळ वापरतो ना, तर ते कार्य जप केल्यास ते कोणतेही कार्य जे आपण घेतलेलं आहे ते आपलं कार्य हे सिद्धच होत असतं. नंतर तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. म्हणजे आपण जे तुळशीची माळ वापरतो ती माळ कशासाठी कोणत्या देवासाठी असते तर भगवान विष्णूंना खूप आवडते, म्हणून ते भगवान विष्णूंच्या जपासाठी खूप महत्त्वाचे आहे. या भगवान विष्णूचा मंत्राचा जप करण्यासाठी ही वापरली जाते. याशिवायच भगवान राम आणि श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करण्यासाठी सुद्धा तुळशीची माळ वापरणे अधिक चांगले म्हटले जाते. किंवा धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण हे दोघे विष्णूचे अवतार आहेत, म्हणून हे तुळशीची माळ श्रीकृष्ण भगवान विष्णू यांच्या आणि रामासाठी वापरली जाते. आता स्फटिकाची माळ, स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्रांच्या जपासाठी वापरली जाते. याशिवायच धनाची लक्ष्मी किंवा धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्र उच्चारासाठी स्फटिकमणी वापरले जातात. म्हणजे स्फटिक मण्याचा स्फटिक माळेचा स्फटिकची माळ असते, जपमाळ असते, तो कशासाठी वापरली जाते तर माता लक्ष्मीसाठी आणि माता सरस्वतीसाठी यांच्या मंत्र जपासाठी ही माळ वापरली जाते. आता तिसरी जी माळ आहे ती रुद्राक्षाची माळ. आता आपण जे रुद्राक्षाच्या माळेने जप करतो तर ती जी रुद्राक्षाची माळ आहे तर ती रुद्राक्षाच्या माळेने जप हा भगवान शिवाचा जप करण्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे आणि या माळेने जर महामृत्युंजय किंवा लघुमृत्युंजय मंत्र याचा जर मंत्र जप आपण या रुद्राक्ष जपमाळेत केला किंवा रुद्राक्ष जपमाळेत 108 मणी असतात, या 108 मण्याचं धार्मिक महत्त्व खूप आहे. आता कमलगट्ट्याची माळ ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. आता कमलगट्टा जपमाळेत ही 108 मणीच असतात. म्हणजे देवाच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात की जपासाठी माळेची आवश्यकताही असते आणि याशिवाय मंत्र जपाचे फळही पूर्ण प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहेत आणि रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची ही शक्ती असते. रुद्राक्ष जे आहे ते रुद्राक्ष काय करतात तर वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवते. म्हणजे शास्त्रामध्ये सांगितले आहे की जर देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचे आहे, त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहेत. त्याशिवायच माळेशिवाय संख्याहीन केलेल्या जपाला हे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. म्हणजे जर आपण जप केलं, समजा आपण माळ न घेता जर जप केला तर तो जप हा पूर्ण प्राप्त होत नाही, म्हणजे तो जप आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे आपण जप करताना शक्यतो माळेचा अवश्य उपयोग करावा. म्हणजेच काय होतं तर त्याचं निश्चित फळ आपल्याला मिळत असतं. आता केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते, यासाठी माळेचा उपयोग केला जातो. अशा प्रकारे तसेच माळेमध्ये 108 मणी का असतात? आता याचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत की माळेमध्ये 108 मणी का असतात, तर याची वेगवेगळे कारणे आहेत. शास्त्रामध्ये सांगितले आहे की एका श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळ श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्याची संख्या 108चा संबंध आहे. सामान्यतः 24 तासामध्ये व्यक्ती 21,600 वेळेस श्वास घेत असतो. दिवसातील 24 तासामधील 12 तास हा दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतो आणि शिल्लक राहिलेले 12 तासामध्ये व्यक्ती 10,800 वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या 12 तासामध्ये 108 वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी आपण 1800 वेळेस श्वास घेण्याचा संख्येमधून शेवटचे 2 शून्य काढून जपासाठी फक्त 108 ही संख्या ठरवली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेमध्ये 108 मणी असतात. म्हणजेच अशा प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जप केल्याचं पूर्ण फळ मिळेल आणि तुम्हाला तुमचा जो जप आहे तो पूर्ण फलदायी ठरेल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. धन्यवाद. अशा प्रकारे जर तुम्ही जप केला तर तुम्ही केलेल्या जपाचे पूर्ण फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हा जर जपमाळा संबंधीची माहिती तुम्हाला माहितीपूर्ण जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.